नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज 30 September 2024 NEET UG paid counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र state counselling प्रोसेसचा BMS, BUMS आणि BHMS group सीमधील आत्ताचा जो दुसरा राऊंड आहे त्याची चॉईस फिलिंग चालू आहे आणि ती चॉईस फिलिंग आज सुरू झालेली आहे. मी तुम्हाला आजच्या दिवसाचं संपूर्ण अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. आज 30 सप्टेंबर 2024ला सर्वात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे सध्याच्या मितीला आजपासून तेलंगणा राज्याची MBBS आणि BDSसाठी जे काही open domicile state counselling प्रोसेसची choice filling चालू झालेली आहे कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सीची. त्याचबरोबर आजच्या दिवशी महाराष्ट्र राज्यामधील CET sale मार्फत होणाऱ्या MBS, BUMS आणि BHMSच्या प्रोसेसचा जे काही सेकंड राऊंडचा चॉईस फिलिंग चालू आहे. त्याचबरोबर हा पहिला दिवस आहे. आजपासून 3 दिवस म्हणजे 30, 1 आणि 2 ऑक्टोबरपर्यंत ही चॉईस फिलिंग चालेल. उत्तर प्रदेश राज्यामधील MBBS साठी ज्यांनी सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेली होती त्यांचा पण रिझल्ट लागला आहे आणि त्याचं सुद्धा रिपोर्टिंग आज चालू झालेलं आहे. त्याचबरोबर MBBS BDSचा जो ग्रुप ए महाराष्ट्र CET सेलमार्फत जी काही प्रोसेस होत असते त्याच्यामधला दुसऱ्या राऊंडचा चॉईस फिलिंग नंतरचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आज आपल्यासोबत आज संध्याकाळपर्यंत येणार आहे. बहुतेक यानंतरचा व्हिडिओ तोच असेल. हा पण आजचा अपडेट आहे. उद्यापासून म्हणजे 1, 2, 3 आणि 4 तारखेपर्यंत, 4 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला सेकंड राऊंडमधून मिळालेल्या कॉलेजवरती जाऊन आपल्याला रिपोर्टिंग किंवा प्रत्यक्ष ॲडमिशन करायची प्रोसेस आपली आजच्या तारखेला होणार आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण 98 BMS colleges, त्याचबरोबर BHMS colleges आणि BUMSचे प्रायव्हेट कॉलेजेसमधील ऑल इंडिया कोट्याच्या 15%चं चॉईस फिलिंग रजिस्ट्रेशनची प्रोसेससुद्धा कालपासून सुरू आहे, आज पण सुरू आहे. हे 2 दिवस, आणखी 2 दिवस सुरू आहे. याच्यामध्ये 52,000चं रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये 52,000चं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नसले तरीसुद्धा आत्ता चॉईस फिलिंग करण्याची प्रोसेस पुढे सुरू होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील हे त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट 98 कॉलेजमधील 15%च्या कॉलेज ऑल इंडिया कोट्याच्या या प्रोसेसमध्ये सेकंड राऊंडमध्ये आपल्याला नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करता येतं आहे की ज्या विद्यार्थ्यांना आज पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं. वास्तविक पाहता हे जे ऑल इंडिया कोट्याचं BAMSचं रजिस्ट्रेशन आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे आणि आपल्या सर्वांसाठी त्यामध्ये म्हणजे अगदी बेटर कॉलेज मिळण्यासाठीचा ऑप्शन खुला होणारं हे रजिस्ट्रेशन सेकंड राऊंडचं आहे. बाकी त्याचबरोबर AACCC म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीमार्फत सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधील BAMS, BUMS आणि BHMSच्या गव्हर्नमेंटच्या संपूर्ण भारत देशातील संपूर्ण सीट्सपैकी 15% ऑल इंडिया कोट्याचे रजिस्ट्रेशन, त्याचं जे काही निवड यादी किंवा सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे आणि त्याचं रिपोर्टिंगसुद्धा सध्या चालू आहे. याचमध्ये डीम्ड कॉलेजेससुद्धा 100% सीट्स आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीजसुद्धा यामध्ये येतात आणि त्याचंसुद्धा सेकंड राऊंडचं रिपोर्टिंगची प्रोसेस सध्या महाराष्ट्रभर आणि भारत देशभर सुरू आहे. आजच्या दिवसामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे MBBS BDSचा दुसरा राऊंडचं रिझल्ट आज लागेल. अपग्रेडेशन किंवा नवीन पहिल्यांदा कॉलेज मिळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक खुशखबर असेल. दरम्यान कट ऑफच्या बाबतीत चर्चा करायला गेलं तर MBBSच्या गव्हर्नमेंटमध्ये 2 मार्काचा कट ऑफ डाऊन येऊ शकतो. त्याचबरोबर BMSच्या MBBSच्या प्रायव्हेटचा सुद्धा कट ऑफ आहे तो कमी येऊ शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज सध्या 9 वाजेपर्यंत तरी सध्याच्या मितीला महाराष्ट्र CET सेलमार्फत होणाऱ्या MBBS BDSचा <clears throat> दुसरी निवड यादी, दुसऱ्या राऊंडची निवड यादी मात्र आलेली नाही. आपल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये MBBSमध्ये सुद्धा कट ऑफ पाहायला गेलं तर 2 ते 2.5 मार्कांना कमी येऊ शकतो. त्याचबरोबर BMSचा गव्हर्नमेंटचा मात्र 5 ते 7 मार्कांना कट ऑफ खाली येईल आणि प्रायव्हेट सॉरी तो तर आज नाही आहे. त्याचबरोबर BDSचा मात्र गव्हर्नमेंटचा 5 ते 10 मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो आणि प्रायव्हेट BDSचा मात्र 25 ते 30 मार्काने कट ऑफ खाली येऊ शकतो. एकंदरीत आज 30 सप्टेंबर 2024चा अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर आपल्या सर्वांना एक खुशखबर घेऊन येणार आहे. दुसऱ्या राऊंडचं जे काही रिझल्ट आहे ते रिझल्ट मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपले सर्व स्वप्न साकार व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.